हा लगाव.
रोल रोल रोल.
वेगळा गुढीपाडवा असल्यामुळे वेगळा पाहिजे.
हा चलो. हे काय म्हणजे ह्याचं वैशिष्ट्य धोतर आहे का लुंगी आहे सर?
धोतर आहे, लुंगी धोतर नेसता येतं मला, फेटाही बांधता येतो.
आणि अ, ह्याच्यामध्ये म्हणजे काय संदेश देण्याचा प्रयत्न आहे म्हणजे?
नाही, ह्याच्यामध्ये काय संदेश द्यायचा नाही.
नाही, आता कसं तुमच्या प्रत्येक हालचालीवर ना काहीतरी संदेश जाते सर, त्याच्यामुळे विचारलं ह्याच्यामधनं काय संदेश देण्याचा प्रयत्न आहे.
आज श्रीयुत कोळी साहेबांनी फार चांगली बैठक इथं बोलावली. काल आमची तिन्ही पक्षाची बैठक समन्वय समिती झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की मी उद्या जरा माझ्या ऑफिसला तुम्ही चहाला या म्हणून, तर त्याप्रमाणे आम्ही आलो इथं आणि खूपच चांगली इथं बैठक झाली. कार्यकर्त्यांच्यामधला उत्साह बघितल्यानंतर मलाही खूप उत्साह आला. पण माझा जरा आज आवाज खराब आहे, पण त्यामुळं मी त्यांच्या जोशात मी भाषण करू शकलो नाही, पण परत कधीतरी करेन जोरात भाषण इथं येऊन. पण असो, आज त्यांनी ज्या पद्धतीने हे सगळे शिवसैनिक इथं उपस्थित राहिले, त्या आत्ता ह्या कार्यक्रमाला काँग्रेसचे सगळे नेतेही होते, राष्ट्रवादीचे होते आणि हे तिघेही इथं आले. मला वाटतं की एक वेगळ्या प्रकारचे असे इथं एक नेतृत्व सुरू झालेलं आहे. मला वाटतं की महाराष्ट्रात एक विचारांचं वारं सुरू झालेलं आहे भाजपच्या विरुद्ध, आणि म्हणून या या तऱ्हेनं जर हे सगळं पुढं राहिलं तर मला वाटत नाही या आपल्याला काही कमीपणा येईल.
राम सातपुते खालच्या पातळीवर टीका करतात, कुठे वैचारिक पातळी जरा घसरताना दिसते, म्हणजे अ, एका ज्येष्ठ नेत्यावर अशी टीका करणं.
मी मी असल्या गोष्टीवर बोलत नाही. ज्यांना करायचं असेल ते क करू द्या, मी त्याच्यावर बोलणं सुद्धा.
सर, कसं त्यांनी काय म्हणतात की हिंदूंना आतंकवादी म्हणणारे मुख्यमंत्री, तर तुम्ही तर अफजल गुरु आणि अजमल कसाब यांना फाशी देणारे गृहमंत्री म्हणून ओळखले जातात, परंतु तुम्ही हिंदूंना आतंकवादी म्हणणारे अ, माजी मुख्यमंत्री असं म्हटलं जातं. तर एकीकडं तसं तुमची एक अ, क- कार्य कार्यशैली आहे तुम्ही आणि असं नाव ठेवलं जातं काय?
आता तुम्ही त्यांनाच विचारा असं की हे कसं काय रे बाबा म्हणून.
तर तुम्ही ह्या वयात एक एक- एक- ह्या वयात जे तुमचं जे आता किती तास टोटल म्हणजे असं वर्किंग चालू आहे प्रचारासाठी, अं, म्हणजे लेखीच्या प्रचारासाठी तुम्ही किती तास असं अं, मेहनत घेताय?
लेखीचे असं नाही, पण काँग्रेसच्या प्रचारासाठी आणि ह्या सगळ्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर एक ह्या सोलापूरमध्ये आपला सर्व धर्माचा यज्ञ पेटलेला आहे
तुमचा घसा पण बस
नाही नाही, विचारा विचारा.
आणि त्या यज्ञाला आपण आज दिली पाहिजे ह्या विचाराचा मी आहे. कारण नेहमी गंभीरतापूर्वक मी प्रतिज्ञा करणारा माणूस आहे आणि म्हणून सेक्युलरिझम, सेक्युलर स्टेटस आपण ठेवलं पाहिजे ह्या मताचा मी आहे.
सर,
सुधीर मुनगंटीवार यांचं एक विधान समोर आलेलं आहे.
हां,
सुधीर मुनगंटीवार यांचं एक विधान समोर आलेलं आहे की काँग्रेसने ज्यावेळेस इमर्जन्सी लावली त्यावेळी सख्या भाऊ बहिणींना कपडे काढून एकत्र झोपवलं, अशा पद्धतीचं एक वादग्रस्त विधान काल भाषणामध्ये केलेलं आहे. कशा पद्धतीने या विधानाकडे पाहताय, काय आपली प्रतिक्रिया असणार?
मी काय बघितलेलं नाही त्यांचं विधान, पण जर अशा तऱ्हेचं विधान असेल तर ते कुठं घडलं हे तरी दाखव बाबा म्हणा,
हम्म.
का नुसतं ठोकून देतो. आता त्या इथल्या यांनी सांगितलं की माझं खूप मोठी शेती आहे साऊथ आफ्रिकेमध्ये, जरा दाखवा, मी त्यांना सगळी देऊन टाकतो. चला.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.